लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना नाशिक कोर्टानं समन्स बजावलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल राहुल गांधी यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. दोन हजार बावीसमध्ये हिंगोली येथे जाहीर सभेत राहुल गांधी यांनी सावरकरांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. या वक्तव्याच्या विरोधात निर्भय फाउंडेशनतर्फे देवेंद्र भुतडा यांनी नाशिकच्या कोर्टात याचिका दाखल केलेली होती. दरम्यान याचिकेत प्रथमदर्शनी तथ्य असल्याचं न्यायालयानं निरीक्षण दिलेलं आहे. न्यायालयानं राहुल गांधी यांना समन्स दिलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात याचिकाकर्ते देवेंद्र भुतडा यांचे वकील ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे.
ज्या सभांमध्ये सावरकरांविषयी काही वक्तव्य केले गेले जे खरोखर आक्षेपार्ह होते आणि त्याचं देवेंद्र भुतडा जे आहेत निर्भय फाउंडेशन ज्यांच्या विचारावर चालतं ते सावरकर आणि त्याचे अध्यक्ष देवेंद्र भुतडा आहेत नाशिकला, तर त्यांना ते लक्षात आलं आणि मग त्यांनी ती पिटिशन दाखल केली. त्याच्यामध्ये अनेक आक्षेपार्ह वक्तव्य होते. तर कोर्टाने जे आपल्याला जे गृहीत धरले की सावरकर हे आर एस एस आणि bjp चे जीन होते, तर हे वक्तव्य इतकं खोटं म्हणजे प्रायमा फेसिया खोटं आहे की bjp ची स्थापनाच नव्हती झाली. जेव्हा सावरकरांनी कार्य चालू केलं तेव्हा bjp नावाचा पक्षच अस्तित्वात नव्हता आणि आर एस एसशी आणि त्यांचे संबंध किती कसे होते याचं पण आम्ही कोर्टामध्ये उदाहरण दिलं. तर ते आर एस एसचे जीन असण्याचा संबंधच येत नाही. तर तुम्ही जर आर एस एसचे जीन म्हणताय तर तुम्हाला ते प्रूव्ह करावं लागेल किंवा bjp चे जीन म्हणतायत तर सावरकरांच्या काळात bjp नावाचा भारतीय जनता पार्टी हा पक्ष होता का? तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही तिथे रेज केला. त्याच्यानंतर त्यांनी दुसरा आरोप त्या याच्यात केला होता, कदाचित त्यांना फीड जसं देवेंद्रजी म्हटलं की फिडिंग चुकीचं असेल की त्याच्यात ते दुसऱ्यांदा त्यांनी जे सांगितलं की सावरकरांनी स्वतः स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हणून घेतलं, तर सावरकरांनी माझी जन्मठेप नावाचं पुस्तक लिहिलंय आणि माझ्या जन्मठेपमध्ये त्यांनी कुठे स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हटलेलं नाही. तर आम्ही माझी जन्मठेपचं पण सगळं कव्हरेज तिथे कोर्टासमोर सादर केलं. आणि दुसऱ्या कोणी त्यांना लोकांनी पदवी दिली स्वातंत्र्यवीर, याच्यापेक्षा आम्ही इंदिरा गांधीजी ज्या आहेत, ज्या भारताच्या पंतप्रधान आयर्न लेडी आपण त्यांना संबोधतो आणि आम्हाला पण त्यांच्याविषयी आदर आहे, याचिकाकर्त्याला पण त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांनी स्वतः पत्र लिहिलंय स्वातंत्र्यवीर सावरकरांना की स्वातंत्र्यवीर सावरकरजी असं म्हणून त्यांनी त्या पत्राची सुरुवात केली आहे. ते पत्र पण आम्ही कोर्टाला दाखवलं. तर दुसरं कोणी म्हणायची गरजच नाही, राहुल गांधीजींच्या आजीनी ते म्हणताना सावरकर स्वातंत्र्यवीर ही पदवी दिलेली आहे. एक मिनिट, एक मिनिट. कोर्टाने इश्यू ऑफ प्रोसेसची ऑर्डर पास केली. Issue of process order pass होते म्हणजे केस ऍडमिट होते. एकदा केस त्याच लेवलला जर केसमध्ये जर तथ्य नसेल तर त्याच लेवलला कोर्ट ते डिस्पोज करते. तर कोर्टाने इश्यू ऑफ प्रोसेसची ऑर्डर केली म्हणजे आता समन्स इश्यू झालाय राहुल गांधींना. राहुल गांधींना आता इथे येऊन जामीन घ्यावा लागेल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.